धुळे गुलमोहर शासकीय विश्रामगृह सापडलेल्या रकमेच्या घटनेप्रकरणी अंदाज समितीचे अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर यांनी सर्व आरोप फेटाळून लावले असून विरोधकांचा हा डाव असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. आपला स्वीय सहाय्यक त्या रूममध्ये राहत नव्हता, तो बाजूच्या रूममध्ये राहत असल्याचे देखील स्पष्टीकरण अर्जुन खोतकर यांनी दिले आहे. माजी आमदार अनिल गोटे यांचे आरोप करण्याची ही जुनी सवय असल्याचे देखील प्रतिक्रिया अर्जुन खोतकर यांनी व्यक्त केली आहे. सरकारला आणि समितीला बदनाम करण्याचा विरोधकांचा डाव असल्याची आमदार अर्जुन खोतकर यांची प्रतिक्रिया आहे.
खोतकर साहेब, काय सांगाल कालच्या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात, कसं बघता?
नाही, हे सर्व आरोप आम्ही फेटाळतो आणि मुळात खऱ्या अर्थाने हे समितीला आणि सरकारला बदनाम करण्यासाठी हे प्लांटेशन केलेलं आहे का, हे प्लांटेशन केलेलं आहे का, हा संशय आम्हाला या ठिकाणी येतो. आणि मला असं वाटतं की त्यांच्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि त्यांची ही जुनी सवय अशा पद्धतीने आरोप करायचं आणि शासना आणि समितीला बदनाम करायचं, त्यामुळे या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि आम्ही सर्व आरोप फेटाळतो.
पण साहेब, या ठिकाणी आपले जे स्वीय सहाय्यक आहेत, सचिव आपले खाजगी, त्यांच्या नावाने ती रूम बुक केलेली होती आणि गेल्या
साफ चूक आहे, साफ खोट आहे. त्याच्या नावाने ती रूम नव्हतीच. मी माहिती घेतली, त्याला विचारलो तू त्या रूम मध्ये राहत होता का? तर नाही, 100% नाही, तो दुसऱ्या रूम मध्ये राहत होता.
माजी आमदार अनिल गोटे यांनी आरोप केला की पैसे आमदारांना वाटण्यासाठी आले होते, असा आरोप त्यांनी केला आहे. आपण कसं बघता?
त्यांची ही जुनी सवय आहे. चला, thank you.
बरं साहेब, दुसरं असं होतं की या ठिकाणी प्रशासनाला कळून देखील या ठिकाणी प्रशासन लवकर आलं नाही, ती खोली खोलली गेली नाही, बऱ्याच उशिरा त्याबाबत
नाही, ते आता प्रशासनाचा भाग आहे तो, असं काही नाही. चला, आम्हाला आमचं काम कोणतं, आम्ही कामासाठी आलो.